भोकरदन तालुक्यातील थिगळखेड्यातील शेतकरी भागवत गाडेकर यांच्या शेतातील 1.5 एकर ठिबक अज्ञात व्यक्तीने कापून टाकले. शेतकऱ्याचे लाखभर रुपयाचे नुकसान झाले असून अज्ञात व्यक्तीविरुद्ध राजूर पोलीस चौकीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ज्या कोणी व्यक्तीने ठिबक कापून टाकले त्याच्यावर पोलीस प्रशासन तपास करून कारवाई करणार असल्याचं साहेब पोलीस निरीक्षक संजय आहेर यांनी सांगितले.
थिगळखेडा येथील शेतकऱ्याचे 1.5 एकर ठिबक अज्ञात व्यक्तीने विळ्याने कापून शेतकऱ्याचे केले मोठे नुकसान. जाणून घेऊया सविस्तर शेतकऱ्याकडून माहिती.
मी थिगळखेड्यातील रहिवासी असून माझे थिगळखेडा शिवारात 1.5 एकर जमीन आहे. तर काय झालेलं आहे की बा मी काल सकाळी ठिबकच्या नळ्या गोळा करण्यासाठी आलो होतो. तर मी नळ्या गोळा करत असताना माझ्या ज्या नळ्या मी वर ओढत असताना आड झालेच नळ्या यायला लागल्या. मग मला वाटलं बा कसं काय तुटले असेल कशाने एखाद दोन. तर मी बघतोय तर पूर्ण 1.5 एकरचं पूर्ण जे ठिबकच्या नळ्या आहेत त्या धारदार विळ्याने कापून टाकलेल्या आहे 1.5 एकरमध्ये आणि माझं खूप मोठं नुकसान केलेलं आहे. तर त्या संदर्भात मी राजूर पोलीस चौकीला लगेच जाऊन एक FIR दाखल केलेला आहे.
अच्छा, मागील 1-1.5 वर्षापूर्वी तुमची ठिबक असेच कापून कोणीतरी 8-10 नळ्या तुमच्या कापून नेल्या. तुम्ही राजूर पोलीस चौकीला अशीच काहीतरी तक्रार दिली होती ठिबकबद्दल.
हो, 1-1.5 वर्षापूर्वी काय झालं होतं की माझ्या जे ISI कंपनीचं ठिबक आहे तर काय केलेलं आहे की बा संबंधितच शेतकऱ्यांनी माझ्या ठिबक विळ्याने कापलं आणि 10 ते 12 नळ्या सोयाबीनला नेऊन बांधल्या. आणि मी त्याला चौकशी केली की बाबा तुम्ही माझं ठिबक नेलं आहे का? तर संबंधित शेतकऱ्यांनी माझ्यावर दमदाटी करून मी तुमचं ठिबक नेलं नाही, माझ्या घरचंच आहे. मग मी जे कंपनीचं होतं जे मी त्याच्यावर ISI मार्कवर नाव येतं आणि त्याच्यावर नंबर येतो, सिरियल नंबर. तर मग मी तो नंबर बघितला आणि माझं ते डॉल्फिनचं होतं. मग मी तिथं जाऊन चेक केलं. मग त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही माझं ठिबक कापून कशा आधारे नेलं? तर ते म्हणे आम्ही नेलंच नाही. मग मी राजूर पोलीस चौकीला जाऊन तक्रार दिली. तक्रार दिल्याच्या नंतर तिथं बीट जमादार भापकर साहेब होते, त्यांच्याकडे मी तक्रार दिली आणि अर्जही दिलेला होता की बा साहेब माझं 10 ते 12 नळ्या ठिबक कापून सोयाबीनला बांधलेलं आहे, तुम्ही संबंधित त्यावर त्या व्यक्तीचं नावसुद्धा दिलं होतं अर्जामध्ये. मग त्यांनी कबुली दिली की बा साहेब दारू पिऊन आम्ही माझ्याकडून चूक झाली बा, मी आता असं करणार नाही. आणि पण माझं जे नुकसान केलं होतं त्याचे तर मला संबंधित जे भापकर बीट जमादार होते भापकर साहेब, त्यांनी काहीच कारवाई केली नाही. ते प्रकरण संबंधी काढून तिथल्या तिथंच जागेवर चिरमिरी घेऊन दाबले गेले. मग आताही परत असाच प्रकार झाला असून माझ्या 1.5 एकर शेतातलं पूर्ण ठिबक धारदार विळ्याने कापून टाकलेलं आहे. आणि पोलीस प्रशासन जर असेच तक्रार अर्ज देऊन जर काहीच कारवाई करत नसेल, शेतकऱ्यांनी करायचं काय? हा एक मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा टाकलेला आहे. तर माझी पोलीस प्रशासनांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी तात्काळ माझ्या शेतात येऊन माझ्या ज्या कोणी ठिबक कापलेले आहे त्याची चौकशी करा आणि संबंधितावर नुकसान भरपाई करून त्याला पावबंद करावं, अशी माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
अच्छा.